महाराष्ट्र राज्य तलाठी पटवारी मंडळ अधिकारी समन्वय महासंघाच्या प्रदेश अध्यक्षपदी विजय टेकाळे. बुलढाणा जिल्ह्याच्या सुपुत्राला मिळाला पहिल्यांदाच मान. प्रशासकीय सेवा आणि संघटनात्मक कामाच्या जोरावर महाराष्ट्र राज्य तलाठी पटवारी मंडळ अधिकारी समन्वय महासंघाच्या प्रदेश अध्यक्षपदी बुलढाण्याचे मंडळ अधिकारी विजय टेकाळे यांची अविरोध निवड करण्यात आली आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या सुपुत्राला हा मान पहिल्यांदाच मिळालेला आहे. विशेष म्हणजे विदर्भातून आतापर्यंत या संघटनेच्या शीर्षस्थ पदावर कोणाचीही वर्णी लागलेली नव्हती. महाराष्ट्र राज्य तलाठी पटवारी मंडळ अधिकारी समन्वय महासंघाची बैठक हिंगोली येथे नुकतीच संपन्न झाली. त्यात विजय टेकाळे यांना ही महत्त्व अशी जबाबदारी देण्यात आली आहे. आज अठ्ठावीस डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास बुलढाणा मंडळ अधिकारी कार्यालयात पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. संघटनेची वज्रमूठ हीच आपली मोठी ताकद आहे. संघटना आणि सहकाऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आपण यापुढेही काम करत राहू, अशी गवाही नवनिर्वाचित अध्यक्ष विजय टेकाळे यांनी दिली आहे.
महाराष्ट्र राज्य तलाठी पटवारी मंडळ अधिकारी समन्वय महासंघाची बैठक काल दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शांती पॅलेस हॉटेल हिंगोली या ठिकाणी संपन्न झाली. या सभेमध्ये महाराष्ट्र राज्य तलाठी संघ, विदर्भ पटवारी संघ, विदर्भ मंडळ अधिकारी संघ नागपूर, तद्वतच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोकण तलाठी संघ या चारही संघटनेचे पदाधिकारी त्या ठिकाणी हजर होते आणि या चारही घटक संघटनेची शीर्षस्थ संघटना म्हणून महाराष्ट्र राज्य तलाठी पटवारी मंडळ अधिकारी समन्वय महासंघाची कार्यकारिणी त्या ठिकाणी गठीत करण्यात आली आणि या सभेमध्ये समन्वय महासंघाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी सर्व घटक शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी माझ्यावर सोपवलेली आहे आणि मी आता यापुढे महाराष्ट्र राज्य तलाठी पटवारी मंडळाधिकारी समन्वय महासंघाचा अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र राज्यातील जे तलाठी असतील, मंडळाधिकारी या सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करील. जे काही प्रलंबित मागण्या असतील त्या या संवर्गाच्या कशा लवकरात लवकर पूर्ण होतील याच्याकडे माझं पूर्ण लक्ष राहणार आहे. धन्यवाद.